आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
भारत निवडणूक आयोगामार्फत मतदारांमध्ये जनजागृती तसेच मतदानाची आकडेवारी वाढवण्यासाठी अनुषंगाने विविध उपक्रम राबवले जात आहेत. अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांमध्ये मतदानाबाबत जनजागृती प्रचार व प्रसिद्धी व मतदारांना मतदानाचे महत्त्व सांगून मतदानाबाबत जनजागृती करण्याच्या उद्देशाने शिराळा नगरपंचायतमार्फत आज नगरपंचायत कार्यालय, गुरुवारपेठ, डांगेगली, तळीचा कोपरा, सोमवारपेठ ते नगरपंचायत कार्यालय या मार्गावरून मतदार संवाद प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रभात फेरीमध्ये माझे मतदान माझे कर्तव्य, आपली जबाबदारी व अधिकार, मजबूत लोकशाहीचा आधार तसेच येणाऱ्या सात मेला मतदान करा या ध्वनिक्षेपात नागरिकांना संवादित करण्यात आले. यावेळी शिराळा नगरपंचायतचे प्रशासक तथा मुख्याधिकारी नितीन गाडवे, संजय हिरवडेकर, उर्दू शाळा मुख्याध्यापक नुश्ताक मोमीन, यशवंत बालक मंदिर मुख्याध्यापक संजय पाटील व शिक्षक वर्ग तसेच शिराळा नगरपंचायतचे कर्मचारी वर्ग, आशा स्वयंसेविका तसेच शिराळा नगरपंचायत आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.